सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा लोकनेते बाबूराव अण्णा पाटील सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
अक्कलकोट तालुक्यातील पंचवीस विकास सोसायट्यांमधील अनेक सभासदांनी बोगस कागदपत्र सादर करून कर्ज मिळवलं आहे. असं बोगस कर्ज वाटप थांबवून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अडचणीतल्या सोसायट्यांना कर्ज वाटप करावं, थकलेल्या कर्जाची वसुली तात्काळ करावी अशा विविध मागण्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभासदांनी या वार्षिक सभेत केल्या. यावेळी सभासदांनी आपले प्रश्न मांडून अनेक अडचणी सोडवण्याची मागणी केली. मात्र जिल्हा बँकेच्या प्रशासकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळं सर्वसाधारण सभा बऱ्याच वेळ लांबल्याचं चित्र दिसलं. वार्षिक सर्वसाधारण सभा संपल्यानंतर प्रशासक कुंदन भोळे यांनी सभासदांशी संवाद साधला. यावेळी अडचणीतील सोसायट्यांना कर्ज द्यावं, कर्ज वाटप मर्यादा वाढवावी, अधिकारी कर्जवसुली करत नाहीत अशा अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, ओ टी एस योजना सुरू ठेवा, बँकेच्या प्रशासकांना मुदतवाढ द्या अशा विविध मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांवर चर्चा करून त्यांची अंमलबजावणी करण्यात येईल असं आश्वासन यावेळी जिल्हा बँकेचे प्रशासक कुंदन भोळे यांनी दिलं.
आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा बहुतांश सभासदांच्या उपस्थितीत खेळीमेळीमध्ये पार पडली. सर्व उपस्थित सभासदांनी बँकेच्या आर्थिक प्रगतीबाबत समाधान व्यक्त केलं. संस्थेच्या सभासदांनी शेती कर्जाच्या व बिगर शेती कर्जाच्या वसुलीसाठी बँक प्रशासनाने कठोर प्रयत्न करावेत व त्याकरता जुन्या थकबाकीत गेलेल्या शेती कर्जाच्या व बिगर शेती कर्जाच्या वसुलीसाठी एक रकमी परतफेड योजना म्हणजे ओ टी एस योजना राबवावी अशा सूचना केल्या. त्या स्वरूपाचा ठराव वार्षिक सभेने मंजूर केला. त्याचप्रमाणे संस्थे उपस्थित स संस्थांनी शेती कर्जाच्या व वसुलीसाठी शेती कर्जाच्या वाटपाच्या काही सूचना केल्या, त्याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे.
यावेळी डी सी सी बँकेचे सभासद शिवाजीराव पाटील यांनीही विविध मागण्या मांडल्या.
त्यामध्ये काही संस्थांचे प्रश्न तसेच राहिलेले आहेत की व्याजात व्याज आणि मुदलात मुदल घेतलं पाहिजे आणि प्रथम व्याज वसूल केल्यामुळे संस्था अनिष्ट तफावतीत जातात. तो मी आज मुद्दा मांडला, त्याचा ठराव केलेला आहे, ते शासनाकडे पाठवून त्याबद्दल पाठपुरावा करू. त्याचबरोबर राज्य सहकारी बँकेने परवा एक सर्क्युलर काढले पेपरला की आम्ही डायरेक्ट शंभर टक्के कर्ज असणाऱ्या सोसायट्यांना कर्ज देऊ. आमची अशी मागणी आहे, अहो जे सक्षम आहेत त्यांना जिल्हा बँक देतेच ना कर्ज, ज्या अडचणीत सोसायटी आहेत, आज मी उजनी धरणाच्या परिसरात राहतो, एवढं पाणी आलेलं आहे, गेली पाच सात वर्ष झालं कर्ज वाटप नाही. मी या बँकेवर मोर्चा आणला होता, अद्याप त्याचं कर्ज वाटप झालेलं नाही. म्हणजे पाणी आहे, कर्ज मिळत नाही. छोट्या छोट्या शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका दारात उभा करत नाहीत. मग अशा वेळेला जिल्हा मध्यवर्ती स बँक ही पालकत्व आहे आणि त्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अनेक कारखान्यांना कर्ज काढलं, त्याचा भुर्दंड सोसायट्यांना का?